बेटीचा बोलवना सांग मना गाशील कवा. गाईज, वन साइड पालखी घेऊन आलो, वन साइड टॉप मध्ये एकदम बाबा. हा. बरं आहे ना?
हो, बरं आहे साईराम.
किती प्लेट भजे खाल्ले?
हा, एकच साईराम आपल्याला.
एकच खायचा. साईमय सकाळ मंडळी, तर स्वागत आहे आपल्या साईमय ब्लॉगमध्ये. काही सकाळचे वाजले लगभग 4, आणखीन 4 पण नाही वाजले आणि फोन आला की पालखी निघाली. हे बघा, 4 पण नाही वाजले. सो निघतोय घरातून, अर्धा अडीच तासच झोपलोय आणि आता बरं चला उठलो पटापट, आंघोळ वगैरे केली आणि निघतोय. सो ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. नक्कीच अपेक्षा आहे की तुम्हाला वारीचे ब्लॉगसुद्धा माझे खूप आवडतील आणि आपल्या ब्लॉगमध्ये भरघोस आनंद, मजा, मस्ती असेल. सो शेवटपर्यंत कंटिन्यू करा ब्लॉग. आता तर निघतो घरातून, बाकी पुढे कंटिन्यू करतो, तुम्हाला काय कसं काय डेस्टिनेशन सांगतो मी. काय बोलतो बच्चा? चल बघ, तो पण निघाले. चला आई, चल येतो. ए, उंदीर आला, उंदीर आला सिंब्याच्या अंगावर. सिंब्या घाबरला तो, कोपऱ्यात बसला डायरेक्ट तो बघ. चला गाईज, जाऊ चला आणि बघू, मंदिराजवळच जाऊ डायरेक्ट. बोलतो पालखी निघाली. मला तर या रोहित दादावर ना खरंच विश्वास न बसत. खरी गोष्ट म्हणजे का माहिती आहे का, मला पकवील बी, कारण की 4चा टायमिंग दिलं, 10 मिनटं पहिले निघलोय घरातून, तर पालखी कशी निघेल मला तेच समजत नाही. रोहित माली मला पकवी बी असेल लवकर यासाठी. पण चला, हा एक निरंतर प्रवासाची सुरुवात होते. चालायला कठीण तर जातो, परंतु हा येतो. चल चला गाईच, चला साईराम. निघालोय गाईज. बघा, पालखी घेतली नाना जागी गावातल्या, निघलोय आता.
आमच्या अरुण बोला, माझं नाव अरुण. बोल ना मला, मला बोल ना, ताना कसं आहे? बोल बोल.
चला गाईज.
एक कपूर माझा पण नाव घे, नुसतं दादाचं नको, माझं पण घे. दादा पण माझं सांग. बोल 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 माझे बाप, बोल तुम्ही बोल. अरुण तारेकर पारगावचे आहेत आम्ही आणि आमचे गुरुनाथ दादा पण आहेत.
तुम्ही बोला.
त्यांनी महेश पाटील सोबत आमचा फोटो काढला. वाण नाही तर गुण लागला असे साई साईमध्ये. ओम साईराम.
ओम साईराम. चला, सकाळी सकाळी आपला नितीन बघा कसा वन साइड गाजवायला निघले. चालशील ना बाबा?
हो.
साई बाबा की साईनाथ महाराज
जय. इकडून चाल, इकडून चाल, माझा इकडून चाल, आतमधल्या चाल बाबा, नाही तर लपरा होईल मोठा. मला वाटलेलं काही रोहित माली पकडू असेल काय, मग पोचलो एकदम परफेक्ट. चला, आता पहिला ब्रेक झालेला आहे, डायरेक्ट नांदिवलीला आपल्या इथे.
याला झोपून द्यावं नको.
आणि एकदम मस्त साईमय प्रवास, प्रत्येक जण मस्त आपला आपली शाल टाकतं आणि मस्त झोपतं. याला तर खरा प्रवास मजेदार वाटतं असा.
आनंद आला.
ओके बाय. पुण्या शेट आपला आली यावर्षी सेवेला.
जय साईराम दाखव जरा.
जय साईराम झोपलं डायरेक्ट.
नितीनची काहीतरी बाईट घे त्याच्यात.
नितीन,
नितीन,
नितीन काय बोल,
नितीन काय वाटतं तुला?
कसं वाटतं तुला? काय वाटतं जरा?
नितीन काहीतरी बोल त्याच्यात.
नितीन,
नितीन
बोल, काय वाटतं, कसं काय पालखीला येऊन कसं वाटतं तुला?
सांग काय वाटतं तुला, कसं वाटतं?
काय
पालखीला येऊन तर चांगलंच वाटतं आम्हाला.
हा मग तू नाचून बिचून धमाल करणार का आज?
नाचशील बिशील एकदम एन्जॉय कसं काय असेल तुझं? एन्जॉय कर.
हा, एन्जॉय तर भरपूर करणार.
तुझी प्लॅनिंग कशी आता इथून जाता आता नाचा बिचाचा कसं काय रस्त्यामध्ये?
हा हा, आम्ही नाचणार,
हा
आम्ही नाचणार का तू नाचणार?
आम्ही नाचणार,
तू नाचशील का आम्ही नाचणार?
मी नाचणार.
हा नक्की ना?
हा, अशीच मजा करत करत जाणार.
हा एकदम टॉपला असेल तू हल्ली.
बोलतोय
हा,
चालेल चालेल. काय आता इथे चहा येईल तर चहा बी पिऊ आपण मस्तपैकी.
ते अक्षय नाव आहे.
अमर साईराम.
तो काय वाटतं तुम्हाला, कसं वाटतं? पाय बी दुखतात का? मलून देऊ का पाय तुमचे?
लगेच काहीच कमेंट देऊ शकत नाही मी, पुढे बघू आता काय ते.
हा?
अजून तसंच झाले.
नाही तर
कोलबी भाजी बाकी.
नाही तर पाय मलून देतो, काही टेन्शन नाही.
अरे तू मागर आल्यावर तू बसशील पहिले स्टार्टिंग कुठं राहायचा, मग बरोबर येत रिवाज.
पुरे यायचा पुरे पालखीच्या वर चाल.
मग आता तू मागं राहिला तर मग निशाणी येईल मागराची.
हो बरोबर आहे, असा विषय.
मग लागतं पालखी जवळ राहायचा, मग हळू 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 पालखी
चहा आला का रे? इथं राहिलं तर चहा घ्यायला या, काही उठणार नाही तिकडे जायला तरी काय चहा.
ए अक्षय, इथं टाक ना याच्यावर पाहिजे.
नितीन करायचं तुला? हा
हे बोलत तो कसा येईल
जय जय साईराम.
लोक बनून काही ना काही बनवी लागतो.
मुद्दाम हा की काय?
गिरीशी करायची गाडीचा गिरीशी करायची रे, गाडी गिरीशी करायची,
त्याला मागच्या वर्षी कशी व्हिडिओ अरे मागच्या वर्षी गिरीश करायची होतं, गिरीशिंग.
दुरुस्त करतो.
जयदा दोन दोन बिस्किटा घालायला लागला एक एक गाडी.
गाईज मी चहा आणतो थांबा जरा. गाईज तर आता नाश्त्याच्या जागेवर पोहोचलो आम्ही, नाश्त्याच्या स्पॉट्सवर. आणि बघा गाववाले लाईन बघ आपल्या गाववाले वन साईड नडतात असतात. हे बघ बघ बघ, one side Nitin Patil one side नडतो रे तू, बघ नाही ना.
इकडे इकडे इकडे
येतो मी मागे, लाव जयदा लाईन आपली.
आता पालखी थांबलेली आहे साईराम मित्रांनो.
हा
आता आमची वेळ झालेली आहे नाश्त्याची. ओम साईराम.
काय नाश्ता?
हा, मिसळ पाव आहे नाश्त्याला साईराम.
नक्कीच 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 मामा वाचावा वन साईड नडतो आली. गावाला लाईन वन साईड लावल्या. गाईज नाश्ता करू इथे मिसल पाव मस्तपैकी. चला मिसल पाव गाईज. जितू साहेब काय बोलता?
मिसल
मिसल पाव
आवाज निघणार नाही, काल्याशिवाय आवाज निघणार नाही.
आवडले काय सगळे? नुन्या साईराम.
घ्या. ओम साईराम.
ओम साईराम साईराम.
काही नको, तू काही बोलूच नको. तुम्ही काही बोलूच नका.
Record break.
तुम्ही काही आमच्याशी बोलूच नका.
<laughs> ते
झोपा.
झोपा नाही मा, दोनच पाव खा, जास्त नका, मागच्यांचा विचार करून खायला लागेल गाईस, नाही तर विषय होल. वन साइड
ओ मामा.
या काचन काही समजून नाही. अरे बापा गरम रास ए बाबा परत गाय थांबा जरा. त्या नितीन पाटीलने किती पाव घुसवले इचरा पाव किती का किती?
साईराम, फक्त मी 3 पाव घेतले.
अरे तीन आधे तीनच खातस तू, तीन आधे हातान तुझ्या तीनच नितीन.
तर हो साईराम.
काय झाली खोटी बोलायची पद्धत साहेब?
साईराम आम्ही काय खोटं बोलत नाही, कारण की आता नाश्त्याची वेळ झालेली आहे साईराम.
हातात तीन पाव आहेत ना, बोलतो तीन पाव घाले बोलतो आताशी. हा
तर आज नाश्ता आहे मिसळ पाव.
मग सहा पाव खायचं किती खाल्लं खरा सांग.
तर आ साईराम, मी नाही आहे ना, खरं सांगू का?
हा
खरं सांगायला गेलो तर 3च पाव खायचे.
अरे तीन हातानच नितीन तुझ्या, मग त्याच्या पहिले काय खाल्लं तुम्ही?
हो खातोय 3. हा पहिला मी हे रस्सा खाल्ला, रस्सा पिल्ला.
सर आता आम्हाला नको बनवू, खा मुखात खा बस.
नाही साईराम, तुम्ही काय तर.
बेटीचा बोलवना सांग म्हणा घालशील कवा. काही माली वन साईड नडतोय बघ, लवकर येऊन बसले बाई, आम्ही माग होतो.
नाही अरे मी भाषा माझी काय ए लगे मालिक कुठेच लगे ज्यूस मी पण ओव्हर
ए बाबा आम्ही ज्यूस प्यायला थांबलेलो. ए ना, मग आपण ज्यूस प्यायला थांबलो तेव्हा गेला ना.
आता ऐक, अख्खी पालखी गेली, सगळी माणसं गेली.
हा हा बोल ना तू नीट.
आम्हाला मी बस ना बोलतो, यो कट कट कर, हे बोलार काय विषय नाही.
मग थांब म्हणा गाईज, आता मी जेवायला आम्ही जेवणाच्या ठिकाणी पोहोचलोय, इथे जरा आराम करू, पहिले जाऊन येतो मग जेवतो.
हा रोहितच्या माहिती नाही.
रोहित दादाला आमच्या महत्वाचं काहीतरी सूचना द्यायची आम्हाला, ते आम्ही डिस्कस करतो. प्रश्न प्रश्न टॉक बोला. सो गाईज जेवायला बसलोय बघा, जेवायला कसं आहे. थोडा थोडा जेवतो, दोघा जेवतोय, कारण की कसं माहितीये का, या भाऊ साईरामांनी आणून दिला, एक नंबर सोय केली. धन्यवाद सागर साईराम, धन्यवाद साईराम. एवढा जेवायला जाणार नाही म्हणून बरं वेस्ट नको ना जेवण, त्याच्यामुळे सर्व दोघा मिळून जेवतोय. सो जेवून घेऊ आणि आराम करू. हे बघ बाई सेवा करून दमला म्हणून जाम झोपला, काहीच नको. साईराम जेवा. ओम साईराम. ती झोप बी बघ नाही माली, ए माली झोपत का नाही?
आता तर झोपली ना नीट.
ए माली, ए माली, सोमनाथ ठाकरे, सोमनाथ ठाकरे, सोमनाथ ठाकरे काय गडबड केली?
ए पोराला कमी मेकअप करा, कमी करा. ए रती असेल बस झाला. नितीन काय लावला तुम्ही तोंडाला मला?
हा.
तुम्ही काय लावला? वॅसलीन.
हा.
बँडेज बँडेज पट्टी आहे.
साईराम. बँडेज पट्टी नाही, आणि वॅसलीन लावली तोंडाला.
ओम साई, ए थांब, मी बोलतो. ओम साईराम. आता सापेगावची पालखी आपली निघणार आहे.
हा.
हा, तर आता काही क्षण बाकी आहेत निघायला पालखी. तर आता इथे मेकअप वगैरे चालू आहे.
हा, या कोणचा कोणचा मेकअप चालू आहे?
साईराम. तोंड वगैरे धुवून. हा, जरा तोंड फ्रेश करायला चालू आहे झालंय.
मेकअप तुम्ही गेला वॅसलीन तोंडाला.
हा, मी थोडी वॅसलीन लावली होती, कारण की मला वॅसलीनची सवय आहे, कारण की आता थंडीचा दिवस आलाय.
अच्छा, मग पावडर नाही लावीस का?
तर साईराम.
पावडर नाही लावीस का?
हा, पावडर पावडर
पावडर नाही लावीस कपचा. चला गाईस, तर पालखी निघली आहे, आता निघू त्याला डायरेक्ट आपण झोपाला जागा झिमटाला पुरं पोचायला लागेल बाबा, नाही तर लपडं होतील मोठं.
कुठला साईचा जयराम.
गाईज वन साइड पालखी घेऊन आलो, वन साइड टॉप मध्ये एकदम. आता इथं थंडा असेल, थंडा नुसती टांडल नितीन, नुसती टांडल जोर. चला हे बघा मंडळी, पालखी यो निंबू सरबत. नाही तर मी एन्जॉय करतोय निंबू सरबत, एकदम टॉप लेवलची एनर्जी. मागच्या वर्षी इथेच बसलेलो, कोकम सरबत होता ना साईराम, आठवण नाही. यावर्षी मागच्या वर्षी इथंच खबर आली का मोबाईल बोलतो खराब झाला आपला, तिथून आता लॉस मधले निघला. एकदम बेस्ट चालू आता, वाईब एक नंबर आहे. नितीन पाटील हा बघा कोण भेटला आहे. कुछ म्हणतो आंटी, भावानी दुकान टाकले आपल्या नवीन पडक्याला.
हे घे ना आणखीन दोन पोरांना.
चल ना मग पालखी घे ना, पालखी घे,
चल ना मग. नाही, मी पालखीला गेलो ना, माझं ऑपरेशन झाले म्हणून.
पालखी घे चल बाबा. हा आता मरीन चुकला दवा बसतोय. हा काही या संध्याकाळचा नाश्ता करायला. हा थांबा, आता बरा वाटला.
असा करायला लागला.
मला तुला पाहिजे का मिरची भाज्या? गेला वापस तो डायरेक्ट VIP. माली का बसा काय काय आणखीन पोहोचलो नाही. पाठवू नका रे, इज्जत घालू नका. नितीन काय झालं नितीन? मला अक्का अख्खे आला ऊन
काय नाही सर. हा,
उठ उठ.
ऐक ना, चावीवर लोक झाले, मग चावी आनंदाजवळ दिली बघ तुम्ही.
हो साईराम.
खोलू का लॉक तुझा पॅटर्न लॉक?
नको साईराम.
नको.
नको.
कला.
काय नाही साईराम.
बरं आहे ना?
हो, बरं आहे साईराम.
किती प्लेट भजे खाल्लं?
हा, एकच साईराम आपल्याला सिंगल.
एकच खायचा.
हे पाणी देणार या आनंदाला दे.
पाणी आलंय, पाणी आलंय. भावाने आपल्या सोय सुविधा केली.
दोघं जण तो सगळा पाच जण होणार आहे.
काय तर आता हॉलवर पोहोचलेलो आहे मस्तपैकी. मागच्या वर्षी पण इथेच होतो आम्ही. मंदिर आहे जाम भारी भारी. आणि आता बॅगा गाऊच आम्ही पहिले. हा बाबा,
झोपायला जागा बघ ना इथे बरी.
जाऊ का डायरेक्ट?
हा, चल नंतर आपल्या
मग माझी बॅग हा भाई, बॅग घेऊनच जातो ना. इथं मी टाकू शकतो. गाईस थांबा, बॅगा गाऊचतो, नंतर दाखवतो तुम्हाला इथला.
इकडे जेवायचं आहे.
गाईस तर आता हॉलवर पोहोचलो आहे आणि सगळी जण बघा एकदम शांत चित्तन. साप साल्टी गेलेली आहे पायांची बियांची, पण साल्टी गेली चालेल. उद्या तर रुतबा कमी नाही झाला पाहिजे. त्याच थाटात परत आपण भेटूयात. जेव्हाचा काय आता पता नाही आपला मानत, मी इथं झोपणार आहे डायरेक्ट बाई. उद्या बघू काय येते. तोपर्यंत बाय बाय, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. लाईक सबस्क्राईब सगळं करा परत. चला बाय बाय.